जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या युट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Danny creation पाचशे वन. तर मित्रांनो, आपल्या चॅनलवरती मी बैलगाडा शर्यतीबद्दल माहिती, मालिकांबद्दल माहिती आणि माझे छोटे मोठे ब्लॉग्स मी या यूट्यूब चॅनलवरती टाकत असतो. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. आणि ही व्हिडिओ कशी वाटली तर मित्रांनो, या व्हिडिओवरती तुम्ही आपल्या प्रतिक्रिया द्या. कारण का मित्रांनो, ही गोष्ट मी सांगणार आहे थोडी कडू आहे पण सत्य आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपला हा देश म्हणजे भारत देश हा कृषीप्रधान देश मानला जातो. तर मित्रांनो, आत्ताच्या सध्याच्या स्थितीला असं झालेलं आहे की मित्रांनो, आपल्या मोबाईलचे रिचार्ज मागलेले आहेत. तर मित्रांनो, एका शेतकऱ्याने मला असं विचारलं की मोबाईलचे दर वाढल्यावरही आवाज न उठवणारे शेतीमालाचा भाव एक रुपयाने जर वाढला तरी आकाश पातळ एक करतात, म्हणजे कोणी असेल शेतकऱ्याची. मित्रांनो, एक प्रतिक्रिया मला आवडली. तर मित्रांनो बघा ना की शेतीमालाचा भाव एक रुपया जरी वाढला तरी कोणी काय बोलत नाही. पण आता बघा की मोबाईलचे रिचार्जचे दर वाढल्यावरही आवाज न उठवणारे ज्यावेळेस कुठल्याही पिकाचा किंवा शेतीमालाचा भाव एक रुपयाने जर वाढला तरी ते आकाश पातळ एक करतात. थोडं कडू आहे पण सत्य आहे मित्रांनो.